नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण पाहणार आहोत हरभरा रस्सा पालेभाजी. ही आहे हरभऱ्याची भाजी. एक चमचा मीठ घालून ही भाजी स्वच्छ तीन चार वेळा पाण्याने धुवून घेऊन गाळत ठेवलेली आहे. त्यानंतर भाजी चिरून घेतली. आता या भाजीमध्ये घालण्यासाठी कोणतेही कडधान्य घ्या. यात आपण वाटाणे, चवळी देखील घालू शकता. मी इथे मसूर घेतली आहे, ती मी चार पाच तास भिजत ठेवली होती. हरभऱ्याची भाजी आणि मसूर एकत्र शिजवून घेऊयात. एक वाटी ओले खोबरे, थोडीशी ओली कोथिंबीर, वाटणासाठी उभा चिरून घेतलेला एक कांदा, आले लसूण आणि ओली मिरची. हे सर्व वाटण मी भाजून घेतले. त्यात घालूयात एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. हे वाटण वाटून घेऊयात. चला कृतीला सुरुवात करूया. कढईमध्ये शिजवलेली भाजी काढून घेऊयात. त्यात घालूयात वाटलेले वाटण. आपणाला पाहिजे तेवढे पाणी घालून घेऊयात. भाजी आपणाला जाड पातळ हवी तशी ठेवू शकता. हे पहा, भाजीला कशी छान उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. फोडणी पात्रात तेल घेऊन तेल गरम झाले की घालूयात एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की घालूयात ठेचून घेतलेल्या सात आठ लसुणीच्या पाकळ्या, चिमूटभर हिंग आणि एक दोन चमचे लाल तिखट. लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक दोन मिनिटे तिखट तेलावर छान परतून घेऊयात आणि त्यानंतर भाजीमध्ये घालूयात. अशा प्रकारे रेसिपी आपणही करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.